माऊली रामकृष्ण हरी. अध्याय 9वा, ओळी क्रमांक 306 पासून पुढे. या अध्यायात माऊलीने राजविद्या राजगुह्य योग सांगितलेला आहे. हा अध्याय भक्ती करणाऱ्या भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा अध्याय मानला जातो. ओळी क्रमांक 306 पासून पुढे माऊली सांगतात, आपणास स्वर्ग जरी मिळाला ना तरी आपले जन्ममरण चुकत नाही. जन्ममरण चुकवायचे असेल ना तर आपल्याला भगवंताचे अर्थात श्रीकृष्णाचे, पांडुरंगाचे भजनच करावं लागतं. कारण स्वर्गाच्या सुखाची स्थिती पुण्य संपलं की परत पुनर्जन्माकडे पाठवणारी असते. स्वर्गीचा राजा इंद्र, ब्रह्मदेव यांनासुद्धा पुनर्जन्माला यावं लागतं, मग आपली काय गती? आणि म्हणून भजन करत असताना श्रीकृष्णाशिवाय अन्य देवाचे, संप्रदायाचे भजन व्यर्थ आहे हे इथे माऊली सांगतात. देवाची भक्ती करणारे भक्त मरणाच्या पूर्वीच देवाशी एवढं ऐक्यत्व करतात की त्यांना पुनर्जन्म स्पर्शही करत नाही. आणि आपल्या जीवाचं हित करण्यासाठी सर्वच जण श्रीकृष्ण परमात्माचंच भजन करतात. आणि ज्या भगवंताचं आपण भजन करतो ना, खरं सांगायचं म्हणजे तो भगवंतसुद्धा आपलं भजन करतो. तो आपल्यावर आपल्या आईसारखं प्रेम करतो. पण यासाठी या भजनामध्ये मीपणा नसावा लागतो, कारण जो मीपणा मिरवतो तो शून्यच होतो हे माऊली इथे सांगतात. भक्ती करायची असेल तर आपल्याकडे लहानपणा असावा, निस्सीम भाव असावा, कारण देव फक्त भावाचाच भुकेला आहे. तो एका पानाने, फळाने, फुलाने आणि साध्या पाण्याने सुद्धा प्रसन्न होणार आहे. रुक्मिणीच्या पानाने, शबरीच्या फळाने, गजेंद्राच्या फुलाने प्रसन्न होणारा देव आपल्याकडून सोनं, नाणं, संपत्ती असं काहीही मागत नाही. तो फक्त शुद्ध भाव मागतो. म्हणून ही भक्ती करत असताना आपण सर्व कर्म भगवंताला समर्पित करून कर्म केले ना तर आपला देव व्हायला वेळ लागत नाही. अभक्ताची स्थिती या अध्यायात आलेली आहे. प्राण गेल्यावर देहाची स्थिती काय होते हे या अध्यायात सांगितलं आहे. आपल्याला पुनर्जन्म आपल्या कर्मानुसार मिळतो हे सुद्धा माऊली इथे नमूद करतात. त्याचबरोबर देवाची भक्ती करण्यासाठी आपण काही उत्तम कुळात जन्म घ्यावा, चांगल्या श्रीमंताच्या घरी जन्म घ्यावा, असं अजिबात नाही. भक्ती करण्यासाठी कोण्याही जातीचा, धर्माचा, वर्णाचा, पंथाचा भेदच मान्य नाही. भक्तीसाठी स्त्री, पुरुष, अंत्यज, पशु, प्राणी, दैत्यसुद्धा देवाची भक्ती करू शकतात. असे अनेक उदाहरणं शास्त्रामध्ये आहेत. वेश्यासुद्धा देवाच्या भजनाने तरली. दैत्यकुळात जन्मलेला प्रल्हादसुद्धा देवाच्या भक्तीने पुण्य पावन झाला. असे अनेक दाखले शास्त्रामध्ये आहेत. म्हणून देवाच्या भक्तीसाठी आपण कोण्या जातीत जन्माला आलो याचा विचार करायची गरज नाही. आपण कर्म किती चांगले करतो यावरून आपली ओळख होत असते. ही भक्ती करत असताना माणसाला विषयापासून दूर राहिलं पाहिजे, कारण विषय सुखामुळेच देव आपल्यापासून दुरावतो. आणि जो विषयाचा त्याग करून भगवंताची भक्ती करतो तो निश्चितच भगवंताच्या निजधामाला प्राप्त होतो. जो देवाची भक्ती करतो ना, देव त्या भक्ताला आपल्या एवढं जवळ करतो की आपली स्वतःची पत्नीसुद्धा बाजूला सारून त्याची लातसुद्धा हृदयावर घेतो. असे उदाहरणं शास्त्रामध्ये आलेले आहे. आपण आजपर्यंत जे कर्म केले, चांगले वाईट, जे आपल्या हातून काही कर्म घडले, जे वाईट कर्म घडलेत ना, आजपर्यंत आपण कसं वागलोय, कसं जगलोय याचा विचार मागे सोडावा आणि केलेल्या वाईट कर्माचा पश्चाताप, अनुताप झाला ना, इथून पुढचे कर्म आपण चांगले केले ना, मागील सर्व वाईट कर्माची कसर आपण भरून काढू शकतो. कारण अनुताप आणि पश्चाताप झालेला व्यक्ती सुद्धा देवाचा परमप्रिय भक्त होऊ शकतो, हे या अध्यायात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर माऊलीने वाढदिवस करण्याची आजची जी प्रथा आहे त्या प्रथेचाही विरोध केलेला आहे. वाढदिवस न म्हणता त्याला अभिष्ट चिंतन म्हणावं आणि सनातन धर्मसंस्कृतीप्रमाणे आपण जन्मलेल्या व्यक्तीचं अभिष्ट चिंतन सोहळा या रूपाने जन्मदिवस साजरा करावा, हेही माऊली या अध्यायात सांगतात. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.